तर मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, Hadgaonमध्ये एक अशी शॉप आहे जिथे तुम्हाला सर्व प्रकारचे ब्रँडेड कपडे घ्यायला भेटतील. आता ते आहे मेन्सवेअर आणि मी कसं काय चालले मेन्सवेअरमध्ये ते तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये सांगते. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या 100 दिवस 100 मिनी व्लॉगच्या 53व्या दिवशी. जर तुम्ही मला पहिल्यापासून फॉलो केला असेल तर तुम्हाला माहित झालं असेल की मला पंजाबी ड्रेस घालायला आवडत नाही ते. आता मला पाहिजे तसे कपडे फक्त मेन्सवेअर मध्येच भेटतात, कारण की मला घालायला आवडते टी शर्ट आणि शर्ट. तर मी गेले होते BrandedHub menswear मध्ये. BrandedHubमध्ये असे कपडे आहेत जे तुम्हाला Hadgaonमध्ये कुठंच भेटणार नाहीत. तुम्ही पूर्ण व्लॉग बघितल्यानंतर हेच म्हणणार झाले, अरे वा, हे तर आपल्या Hadgaonमध्ये कुठंच भेटत नाही. इथे तुम्हाला लॅकर्स ओव्हर साईज टी शर्ट, त्याचबरोबर printed T shirt from back side और printed T shirt from front side असे अलग अलग भेटतील. त्याचबरोबर तुम्हाला स्पोर्ट्स टी शर्ट पण भेटतील इथं. मुलींनो थांबा थांबा, तुमच्यासाठी पण आहे काहीतरी. तुमच्यासाठी जे आहे तुम्हाला हे कॉलरचे टी शर्ट मुलं पण किंवा मुली पण घालू शकता आणि याच्यामध्ये पण खूप सारे कलर आहेत. बाकी या टी शर्टची मी पोस्ट माझ्या आयडीवर टाकलेली आहे, तुम्ही चेक करू शकता. त्याचबरोबर इथे नाईट ड्रेस पण आहे जे की तुम्हाला Hadgaonमध्ये कुठेच भेटणार नाही. आणि तुम्हाला पाहिजे त्या व्हरायटीचे तुम्हाला इथे शर्ट मिळून जातील. आता एवढे भारी भारी जॉकेट दिसत आहे, हे आपण पावसाळ्यामध्ये पण घालू शकता. त्याचबरोबर तुम्हाला इथं 2 in 1 jacket आणि हिवाळ्यामध्ये यूज करणारे जॉकेट पण भेटतील. आणि हे टी शर्ट एकदम ट्रेंडिंगला आहे. या टी शर्ट मध्ये फक्त 5च कलर आहेत. एवढंच नाही तर पाहिजे त्या पॅटर्नची तुम्हाला पॅन्ट मिळेल इथं. कपडे तर चांगलेच आहेत BrandedHubमध्ये. त्याचबरोबर तुम्हाला शाईन मारण्यासाठी चांगले बूट, घड्याळ आणि चष्मा तुम्हाला इथं मिळून जाईल. बाकी इथं मी प्रोफाईल देते त्यांची, तुम्ही तिथे जाऊन फॉलो करू शकता आणि त्याचबरोबर पोस्ट चेक करून तुम्ही शॉपला व्हिजिट करू शकता. लोकेशन सांगायला गेलं तर आपल्या Hadgaonमध्ये पोस्ट ऑफिस जवळ आहे. ज्यांना काय प्रॉब्लेम येत असेल तुम्ही या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करू शकता.